हॅलो मैत्रिणींनो, S W Fashion Designer मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला बोटनेकचे गळ्याचे आकार कसे कसे काढायचे ते दाखवणार आहे. तर बोटनेक गळा काढण्यासाठी मैत्रिणींना, बऱ्याच जणींना, नवीन शिकणाऱ्यांना काही अडचणी असतात की गळ्याची रुंदी किती घ्यायची, शोल्डर किती घ्यायचं आणि मुंड्याचा आकार किती घ्यायचा. तर यासाठी मी हे ब्लाऊजचे गळ्यांचे आकार इथं काढून दाखवणार आहे. तर सुरुवातीला मी इथं घेतलेला आहे म पाठीची रुंदी घेतलेली आहे दहा इंच. तर पहा आता गळ्याचा बोटनेकसाठी आपण रुंदी गळ्याची किती घ्यायची असते, साडेतीन. मध्यम साईजच्या आकाराच्या ब्लाऊजला साडेतीन इंच घ्यायची असते आणि जर मोठा असेल तर चार इंच घ्यायची असते आणि शोल्डर तीन इंच घेतलेला आहे. तर आता मुंडा पहा, आपण साधारणतः साडेपाच इंच घेतो, पण बोटनेकच्या गळ्यासाठी इथली रुंदी जी असते गळ्याची ती मोठी जास्त असते, त्यामुळे इथं आपण मोंडा सहा इंचचा घ्यायचा असतो, म्हणजे बाही जोडण्यासाठी मोंडा बरोबर पुरतो. जर आपण मोंडा कमी घेतला, साडेपाच पाच घेतला तर आपल्याला ब्लाऊजला बाही जोडण्यासाठी पुरत नाही बोटनेकचा जर ब्लाऊज असेल तर. तर त्यामुळे मोंडा आपण जास्त घ्यायचा असतो इथं सहा इंचाचा. तर इथं मोंड्याला मी गोल आकार देऊन घेत आहे. त्यानंतर पहा आता ब्लाऊज जर मोठा असेल तर गळ्याची रुंदी तुम्ही साडेतीनच्या ऐवजी चार इंच घ्यायची असते. तर बोटनेकच्या वरच्या गोल वरचा जो गोल गळा आहे तर त्याची लांबी पहा मी साडेतीन इंचच घेणार आहे. जर आपण तीन अडीच तीन इंच घेतली तर थोडा वरती येतो, तर खाली येण्यासाठी थोडं मी साडेतीन इंच घेतलेले आहे. आणि साडेतीन इंच तीन इंच घेऊन त्याच्या खालच्या गळ्याचा आकार इथं साडेसहा इंचावर मार्क केलेला आहे. तर रुंदीसुद्धा इथं पण खाली पण साडेतीन इंचच घेणार आहे. तर साडेतीन इंच घेतल्यानंतर आता याच्यावर आपण रेषा ओढून घ्यायच्या पट्टीने. तर अशा प्रकारे बॉक्स बनवून घ्यायचा. तर हा बॉक्स बनवल्यानंतर आता तो वरच्या ज गळ्यासाठी जो बॉक्स बनवलेला आहे तर त्या त्या तिथे आपण गोलाकार गळा देऊन घेणार आहे मी. तर अशा प्रकारे आपण गोलाकार गळा देऊन घ्यायचा. हवा असल्यास वरचा सुद्धा आकार आपण बदलू शकतो, परंतु इथं गोलच आकार दिलेला आहे. तर पहा आता वरच्या साईडने बोटनेकचा जो खालचा गळा आहे तर तिथं मी साधारणतः पाव इंच ठेवून असा गोलाकार देऊन घेतलेला आहे. निम्म्याच्या वरती साधारणतः म्हणजे दोन अडीच इंचाच्या अंतरावर इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे आणि इथं पाव इंच अंतर अंतर ठेवलेलं आहे दोन्ही गळ्यांच्यामध्ये. तुम्ही तुम्हाला जर हवा असलं तर तुम्ही अडीच अर्ध्या इंचाचं सुद्धा ठेवू शकता, पण इथं मी थोडंच ठेवलेलं आहे पाव इंच, म्हणजे तिथं आपल्याला एखादं शो बटन किंवा काही लावता येतं. तर हा गळा कापून घेतल्यानंतर पहा कसा दिसतो आता. खालच्या साईडला आपण सरळच ठेवणार आहेत आणि वरून गोलाकार दिलेला आहे. तर पहा हा हा गळा किती छान दिसतो आहे. तर आता सध्या या गळ्याची बोटनेक गळ्याची सुद्धा जास्त फॅशन आहे, ट्रेंडिंगला आहे हा गळा. तर इथं आपण शो बटन आणि खालच्या साईडला अशा प्रकारे लेस लावून किंवा छोटे छोटे पॅच टाकून सुद्धा आपण डिझाईन बनवू शकतो. तर हा झाला एक बोटनेकचा गळा. आता दुसरा दाखवणार आहे मी.
तर या या ब्लाऊजलासुद्धा मी गळ्या साडेतीन इंच घेणार आहे रुंदीला आणि शोल्डर तीन इंच घेणार आहे. आता मोंढा पहा, सहा इंचाचा मोंढा घेणार आहे इथं. सहा इंचाचा मोंढा घेऊन त्याला गोलाकार देऊन घेणार आहे. तर बोटनेकच्या गळ्यासाठी जर मोठं माप असेल तर तुम्ही सहा साडेसहा इंचसुद्धा शोल्डर घेऊ शकता. तर इथं लांबीला खाली साडेतीन इंच आणि तिथून खाली इथं सात इंच अंतरावर मी मार्क केलेला आहे गळ्यासाठी आणि रुंदीला साडेतीन साडेतीन. तर साडेतीन इंचावर मार्क करून ठिकाणी बॉक्स करून घेणार आहे आणि आडव्या रेषा मारून घेणार आहे इथं गळ्याच्या तिथं. तर अशा प्रकारे रे बॉक्स करून घेतल्यानंतर आता वरचा गोल आकार देणार आहे वरच्या गळ्याला. आता खालच्या साईडचा आकार जो आहे तो पहा, इथं गळ्याची लांबी वरती पाव इंच ठेवून खाली जेवढी लांबी शिल्लक त्याला मधोमध करणार आहे मी अशा प्रकारे आणि मधोमध मार्क करून घेणार आहे. तर मधोमध मार्क केल्यानंतर आता मध्ये जिथं मार्क केले खून केलेले आहे आपण पेनाने तिथून असे क्रॉसमध्ये म्हणजे शंकरपाळ्याचा आकार देऊन घेणार आहे मी स आधी. आणि त्यानंतर हा आकार दिल्यानंतर त्या आकारालाच मी आतून थोडासा असा गोलाकार सारखा थोडासा वक्र आकार देणार आहे, म्हणजे गळ्याचा आकार असा वेगळा छान दिसतो. तर अशा प्रकारे घेतल्यानंतर आता हा गळा कट करून घेऊन दाखवते मी कसा दिसतोय. तर बोटनेक गळ्यांचे आकार पण खूप वेगवेगळे आहेत, तशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. तर वरचा गळासुद्धा जर तुम्हाला वरती लागत असेल तर तुम्ही साडेतीनच्या ऐवजी तीन इंच घेऊ शकतात आणि जास्त अडीच किंवा दोन इंच ठेवलं तर आपल्या खूप मानेला वर चिटकतो, त्यामुळे बोटनेकचा आकार तुम्हाला जर थोडं आवडत असेल तर तुम्ही साडेतीन इंच शक्यतो ठेवा. अशा प्रकारे गळा पहा किती छान दिसतो. यांना तुम्ही काय करा, वरती एक शो बटन लावून इथं शो बटन लावायचं एखादं आणि खाली त्याला डिझाईनला आपल्या आकारानुसार जर लेस लावली छान तर हा गळासुद्धा खूप छान दिसतो. तर आता यालासुद्धा मी इथं पहा साडेतीन इंच रुंदीला गळा घेणार आहे. साडेतीन इंच रुंदीला तीन इंच शोल्डर आणि मोंढा पहा सहा इंच घेतलेला आहे. सहा इंच मोंढा घेतल्यानंतर मोंढ्याचा खाली गळ्याची लांबी पहा साडेतीन इंच वरच्या गळ्यासाठी आणि खालच्या गळ्यासाठी सात इंच घेतलेला आहे. रुंदी साडेतीन इंचावर मार्क करून घेऊन त्याचा बॉक्स बनवून घेतलेला आहे. तर अशा बॉक्समध्ये आता असा बॉक्स बनवून घेतल्यानंतर त्याच्यानंतर वरच्या बॉक्समध्ये आता वरच्या गळ्याचा गोलाकार देऊन घेत आहे मी. तर हा झाला वरचा गळा. आता खालचा गळा पहा. तर खाली साधारणतः दोन अडीच इंचावर इथं मार्क करून खालून गोल आकार देऊन घ्यायचा, अर्धवर्तुळाकार शक्यतो अशा प्रकारे. आणि जे हे पहा अडीच इंच ठेवलेलं आहे मी. तर आता वरचं जे माप शिल्लक आहे तर तिथं टेपनी पहा किती भरते, साडेपाच इंच भरत आहे. तर साधारणतः पावणे दोन पावणे दोन इंचावर मी इथं मार्क करून घेणार आहे. पावणे दोन अशा तीन तीन म्हणजे तीन त्याचे कप्पे झाले पाहिजेत. दोन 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 मार्क करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आता ह्या तीन ज्या म झालेल्या आहेत तर तीन मार्कवर आपण असा अर्धवर्तुळाकार असा आकार देऊन घेतलेला आहे मी अशा प्रकारे. तर हा गळासुद्धा खूप छान दिसतो कटिंग केल्यानंतर आणि शिवून घेतल्यानंतर छान आकार दिसतो. तर बोटनेकचे हे गळे तुम्ही बनवून पहा आणि त्याला समजा डिझाईन नसेल बनवायची तरी कॅनव्हास पेपर लावून जर हे गळे शिवले व्यवस्थित तर खूप छान दिसतात. कॅनव्हास पेपरने काय होतं, बोटनेकच्या गळ्यांना फिनिशिंग येते छान, त्यामुळे तुम्ही शक्यतो कॅनव्हास पेपर बोटनेकसाठी वापरत जा. आणि जर वर्क करून घेतले, समजा आता वर्कची खूप फॅशन आहे तर आरी वर्कसाठी सुद्धा हे गळे खूप म्हणजे छान दिसणारे गळे आहेत. याला जर आरी वर्क केलं तर खूप छान दिसतं आणि जर आरी वर्क नसेल करायचं तर साधी लेस लावली तरी पण हे गळे खूप छान दिसतात. तर पहा किती छान दिसतोय हा गळा. तर अशा प्रकारे तुम्ही हा गळ्याचा आकारसुद्धा काढून ह्याला तुम्ही डिझाईन बनवू शकता आणि शो बटन एखादं लावून त्याला लेस लावली तरी छान दिसतं. तर हे बोटनेकचे गळे मी तुम्हाला आज दाखवलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही मापे टाका, तुमचे बोटनेकचे गळे अजिबात चुकणार नाही. आणि वरती शोल्डरलासुद्धा जी रुंदी आहे ती साडेतीन इंच टाकल्यानंतर बरोबर बसते, तर गळासुद्धा बरोबर व्यवस्थित बसेल बोटनेक. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.